नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत श्रावण सोमवारी महादेवाची पूजा कशी करावी, शिवमूठ महादेवाला का अर्पण केली जाते, शिवमूठ वाहण्याची योग्य पद्धत कोणती, शिवमुठीचे महत्त्व व शिवमूठ वाहतेवेळी आपण कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याचबरोबर शिवमूठ किती वेळा शिवाला अर्पण करायची आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. श्रावण महिना हा महादेवाला समर्पित आहे. श्रावणात रोज शिवाची पूजा केली जाते. सोमवारी महादेवाला शिवमूठ वाहिली जाते. शिवमूठ म्हणजे काय? तर मंडळी, आपल्या मुठीने शिवाला प्रिय असलेले धान्य अर्पण केले जाते, त्याला शिवमूठ म्हणतात. यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात, सर्व संकटांचा नाश करतात. शिवपूजेसाठी श्रावण महिना हा अत्यंत शुभ आहे. शिवपूजेमध्ये शिवाला अत्यंत प्रिय काय आहे? तर पहिले जल, दुसरे अभिषेक, तिसरे बेलपत्र व चौथे शिवमूठ. तर मंडळी, शिवमूठ शिवाला आपल्या मुठीद्वारे कोणते धान्य अर्पण केल्यामुळे काय फळ मिळते हे आपण पाहणार आहोत. सर्वांनाच माहीत आहे, भोळा शंकर खूप लवकर प्रसन्न होतात. महादेवाला साधं जल अर्पण केलं तरी सुद्धा ते प्रसन्न होतात. महादेवावर शिवमूठ अर्पण केले जाते. शिवमूठ मुठभर अर्पण केल्यामुळे जीवनातील अनंत अडचणींचा नाश होतो. पहिला सोमवार शिवमूठ तांदूळ असते. तर मंडळी, तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक आहे. मुठभर तांदूळ शिवाला अर्पण केल्यामुळे लक्ष्मीची प्राप्ती होते व महादेवाचा आशीर्वाद मिळतो. तांदूळ हे अखंड असावे. दुसऱ्या सोमवारी शिवमूठ तीळ असते. तर मंडळी, मुठभर तीळ शिवाला अर्पण केल्यामुळे समस्त पापांचा नाश होतो व संसारातील क्लेश नाहीसे होतात व अचानक येणारे संकटे सुद्धा दूर होतात. तिसरा श्रावण सोमवार शिवमूठ हे मूग असते. मुठभर मूग शिवाला अर्पण केल्यामुळे सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होते. जीवनात येणाऱ्या बाधा दूर होतात, संतान सुख प्राप्त होते, स्वास्थ्य चांगले राहते व ज्ञानात वृद्धी होते. चौथा श्रावण सोमवार या दिवशी शिवमूठ हे जवस असते. जवस शिवाला अर्पण केल्यामुळे कष्ट व दोषांचा नाश होतो व सुखाची प्राप्ती होते. जर पाचवा श्रावण सोमवार आलेला असेल तर त्या दिवशी जवा अर्पण केल्या जातात. शिवाला जवा अर्पण केल्यामुळे सांसारिक सुख मिळत असते.
सर्व समस्या व दुर्भाग्य दूर होते व सुखाची प्राप्ती होते. तर मंडळी, श्रावण महिन्यात कधी चार तर कधी पाच सोमवार येतात. प्रत्येक सोमवारी शिवमूठ ही व्हावीच. शिवमूठ तुम्ही मंदिरात अर्पण करू शकता, शक्य नसेल तर घरामधील शिवलिंगावर सुद्धा तुम्ही शिवमूठ अर्पण करू शकता. प्रथम शिवलिंगाचा अभिषेक करावा. तर मंडळी, महादेवाचा अभिषेक कसा करावा याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो पाहिला नसेल तर तो पाहावा. त्यानंतर एक चौरंग मांडावा, त्यावर पांढरे वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर दीप प्रज्वलित करावे. त्यानंतर शिवाची स्थापना करावी. त्यानंतर महादेवाला वस्त्र अर्पण करावे. भस्म हे महादेवाला अतिप्रिय आहे, म्हणून महादेवाला भस्म लावावे. एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहेत, पण एकशे आठ बेलपत्र एकदाच अर्पण न करता एक एक करून ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत अर्पण करावे. त्यानंतर शिवलिंगाला पांढरे पुष्प अर्पण करावे. त्यात कन्हेर, श्वेतार्क, पारिजातक व धोत्र्याचे फूल असावे. त्यानंतर शिवलिंगावर अखंड अक्षता अर्पण करावा. हे तुम्ही एकशे आठ मोजून घेतलेले असेल तर खूप उत्तम मानलं जातं. त्यानंतर वस्त्रमाळ अर्पण करावी. महादेवाला रुद्राक्ष खूप प्रिय आहे, म्हणून रुद्राक्षाची माळ ही शिवलिंगाला घालावी. समोर फळं सुद्धा ठेवावीत. तर मंडळी, ज्या सोमवारी जी शिवमूठ आहे ती शिवमूठ अशा प्रकारे आपल्या मुठीमध्ये घ्यायची आहे व शिवावर अशा प्रकारे धरून वरून पाणी सोडायचे आहे. पण शिवमूठ अर्पण करतेवेळी अंगठा वर असावा.
अशा प्रकारे शिवावर शिवमूठ अर्पण करायची आहे. ही शिवमूठ अर्पण करण्याची योग्य पद्धत आहे. शिवमूठ अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हणायचा आहे? तर शिवमूठ अर्पण करतेवेळी शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा हा मंत्र म्हणायचा आहे. शिवमूठ हे शिवलिंगाला किती वेळा अर्पण करायचे आहे? तर एका वेळी एक मूठ घ्यावी, अशा तीन मुठी शिवाला शिवमूठ अर्पण करायची आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये चातुर्मास यातील श्रावण महिना आणि श्रावणातील शिवपूजन यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता. तसे आपल्या मनातील विकारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणातील व्रते आयोजन केली असल्याची मान्यता आहे. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणतीही गोष्ट मिळवू शकते, असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपवासातून आपणास प्राप्त होतो आणि व्रतामधून आपणास प्रभावी शक्ती प्राप्त होते. सोमवार हा शंकराला समर्पित आहे. श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व प्राप्त आहे. देशभरातील कोट्यावधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवपूजन केले जाते. शक्य असल्यास निराहार राहून उपवास करावा. आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर आपल्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर शिवाच्या प्रतिमेची पूजा करावी. शिवाची प्रतिमा उपलब्ध नसेल तर पाटावर वाळूचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करावी. तर पार्थिव शिवलिंगाचे श्रावण महिन्यात खूप महत्त्व आहे. आपण आपल्या हाताने पार्थिव शिवलिंग तयार करतो, ते मातीचे असावे किंवा वाळूचे असावे. असे शिवलिंग आपण जर घरामध्ये निर्माण केलात तर आपल्याला कोटी शिवलिंगाची स्थापना केल्याचे पुण्य मिळते आणि त्या शिवलिंगाची पूजा केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार या दिवशी तांदळाची शिवमूठ आपण भगवान शिवाला अर्पण करतो. जर आपणास शिवलिंग बनवणे शक्य नसेल, मंदिरात जाणे शक्य नसेल किंवा घरामध्ये पूजा करणे शक्य नसेल तर महादेवाच्या बीजमंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय हा मंत्र लिहूनही आपण पूजा करू शकता. शिवशंकराला प्रिय असलेले बेलाचे केवळ एक पान शिवाला वाहिल्यामुळे आपणास अनंत प्रकारचे फायदे होतात. तर मंडळी, आपण या व्हिडिओत सोमवारची शिवलिंगाची पूजा कशी करावी व शिवमुठीचे महत्त्व आपण पाहिलेलं आहे व शिवमूठ अर्पण करण्याची योग्य पद्धत कोणती व शिवमूठ वाहतेवेळी कोणता मंत्र म्हणायचा आहे या सर्वाची माहिती पाहिलेली आहे. जर असेच नवनवीन व्हिडिओज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महा.